हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अक्षय तृतीयेला आपल्याला सोन्याच्या ऐवजी कोणते धातू खरेदी केलेले चांगले राहील. तर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी करत असतो, परंतु प्रत्येकाच्या हातून सोने चांदी खरेदी होईल असे नसते. म्हणून या दिवशी ज्यांच्या हाताने सोने चांदी खरेदी होणार नाही त्यांनी कोणत्या धातूच्या काय वस्तू खरेदी कराव्यात ते आज आपण जाणून घेणार आहोत. कारण अक्षय तृतीयेला आता काहीच तास उरले असून या दिवशी बहुतांश लोक सोने खरेदी करत असतात आणि अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. अक्षय तृतीयेचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करून त्यांची आराधना केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. मात्र ज्योतिषशास्त्रात असे सांगितले गेले की जर तुम्ही सोने खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या राशीनुसार इतर धातूही खरेदी करू शकता. चला तर मग आपण जाणून घेऊया अक्षय तृतीयेला कोणत्या राशींचे लोक कोणते धातू खरेदी करू शकतात. तर सर्वात प्रथम म्हणजे मिथुन आणि कन्या राशी. या राशींच्या लोकांनी अक्षय तृतीयेला ब्रॉन्झचे दागिने खरेदी करावेत. यामध्ये मग ताट असो, लोटा असो, अशी भांडी जी आहेत तर कोणतीही भांडी असू शकतात. तर हे ब्रॉन्झचे जे दागिने किंवा भांडी तुम्ही या धातूचे खरेदी केल्याने तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला वाढ होणार आहे. म्हणून तुम्ही ब्रॉन्झचे दागिने खरेदी करू शकतात किंवा भांडी अशा वस्तू खरेदी करू शकतात. त्यानंतर म्हणजे मकर राशी. या राशींच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याऐवजी स्टीलची भांडी किंवा लोखंडाची वस्तू खरेदी करावी. याने तुम्हाला भगवंताचा आशीर्वादही मिळेल आणि तुमचा मानसिक त्रासही कमी होईल. त्यामुळे तुम्ही स्टीलची भांडी किंवा लोखंडाची वस्तू खरेदी करू शकता. तर त्यानंतर म्हणजे वृषभ आणि कर्क राशी. या दोन राशींच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेला सोन्या चांदीचे दागिने खरेदी करणे शुभ राहील. असे केल्याने त्यांना कामाच्या ठिकाणी बढती मिळण्याची शक्यता वाढेल. म्हणून तुम्ही थोडे का होईना परंतु सोने किंवा चांदीच्या वस्तू ह्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. तर त्यानंतरून म्हणजे धनु आणि मीन या राशीचे लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने आणि पितळेच्या वस्तू खरेदी करू शकता. मग तुम्ही थोडेफार जर झाले तर सोने खरेदी करू शकता आणि जर नसेल होत तर पितळ्याच्या वस्तू जी आहेत तर ते तुम्ही खरेदी करू शकता. तर पितळाच्या वस्तूमध्ये मग सर्वात जर उत्तम असेल तर तुम्ही या दिवशी पितळाची गजलक्ष्मी घरी घेऊन येऊ शकता. त्यानंतरून दुसरं म्हणजे गाय वासरूची जी पितळाची मूर्ती आहे तर ती तुम्ही खरेदी करू शकता. अशा अनेक वस्तू आहेत ज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही पितळाच्या वस्तू खरेदी करू शकता. असे केल्याने तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील. तर त्यानंतरून म्हणजे वृश्चिक राशी. या राशींच्या लोकांनी अक्षय तृतीयेला सोन्याच्या ऐवजी तांब्यापासून बनवलेली कोणतीही वस्तू खरेदी करणे चांगले राहील. असे केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. त्यामुळे वृश्चिक राशींनी तांब्यापासून बनवलेली वस्तू खरेदी कराव्यात. तर तांब्याच्या वस्तूमध्ये मग तुम्ही देव तांब्या आणू शकता, देवताट आणू शकता किंवा आपले जे तांब्याचे फिल्टर असते ते आणू शकता. तुमच्या आवडीनुसार तांब्याचे कोणतेही भांडे तुम्ही किंवा वस्तू खरेदी करून घेऊन येऊ शकता. त्यानंतर म्हणजे मेष आणि सिंह राशी. अक्षय तृतीयेच्या दिवशी या दोन राशींच्या लोकांनी सोने किंवा तांबे खरेदी करावेत. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, ज्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर आपण पाहिले आहेत की राशीनुसार अशा वस्तू आपण सोन्याच्या ऐवजी देखील खरेदी करू शकतो. आणि जर कुणाच्या हातून जर समजा सोने खरेदी होत नसेल तर त्या वस्तू खरेदी करा किंवा जर वस्तू जर तुम्ही खरेदी नाही करू शकल्या तर तुम्ही कमीत कमी या अक्षय तृतीयेच्या दिवशी जी कवड्या आहेत आपल्या 11 कवड्या आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत आणि 11 कवड्या आणून आपल्याला लक्ष्मी मातेचं रूप मानून त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. आणि ज्यांच्याकडे मंदिरामध्ये शंख नसेल त्यांनी या दिवशी मंदिरामध्ये दक्षिणावर्ती शंख ठेवण्यासाठी, पूजा करण्यासाठी तुम्ही खरेदी करून घेऊन येऊ शकता. तर या दिवशी शंख, कवड्या अशा ह्या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत, म्हणून या दिवशी या वस्तू तुम्ही खरेदी केलेल्या देखील खूप चांगले राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.